नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे आंब्याचे फांद्याला. गाण्याचं नाव आहे आंब्याचे फांद्याला. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत kamlesh kakad आणि Laxmi Satvi. सिंगर आहे यतीन वाढाण आणि अस्मिता वंजारा. डायरेक्शन आहे संदीप दलवी. लिरिक्स आहे B D Mondkar sir. Videography, editing आणि पोस्टर आहे आशिष गणेशकर. म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे R K king Rohit Khotade. Producer आहे kamlesh kakad. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं kamlesh kakad या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल आपण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.